ओम शांती. 9 एप्रिल 1986. खऱ्या सेवाधारीची निशाणी. आज ज्ञानसूर्य ज्ञानचंद्र आपल्या धर्तीच्या सितारा मंडलमधील सिताऱ्यांना पाहत आहेत. वेगळ्या वेगळ्या सितारे आहेत. कोणी ज्ञानाच्या सितारे आहेत, कोणी सहजयोगी सितारे आहेत, कोणी गुणदान मूर्त सितारे आहेत, कोणी निरंतर सेवाधारी सितारे आहेत, कोणी नेहमीसाठी संपन्न सितारे आहेत. सगळ्यात श्रेष्ठ आहेत प्रत्येक सेकंदात सफलताचे सितारे. कोणी कोणी उम्मीद असणारे सितारे आहेत. सफलताचे सितारे चारही दिशांना आपल्या आपल्या उत्साहाचा प्रभाव टाकत आहेत. उम्मीदचे सितारे पण कधी प्रेमाचा प्रभाव टाकतात तर कधी मेहनतीचा प्रभाव टाकतात. सगळ्यांमध्ये ज्ञान, योग, गुणांची धारणा आणि सेवाभाव आहे. सगळं असल्यावरही कोणामध्ये ज्ञानाची चमक आहे तर कोणामध्ये योगाची, आणि कोणी कोणी आपल्या गुणमूर्तच्या चमकने विशेष आकर्षित करत आहेत. चारही धारणा असल्यावर टक्केवारीमध्ये फरक आहे, म्हणून वेगळे वेगळे सितारे चमकताना दिसतात. हे रुहानी विचित्र तारामंडळ आहे. तुम्हा रुहानी सिताऱ्यांचा प्रभाव जगावर पडतो आणि स्थूल सिताऱ्यांचाही प्रभाव जगावर पडतो. जितके जितके तुम्ही शक्तिशाली सितारे बनत जाल तितका तितका आत्म्यांवर प्रभाव पडत आहे आणि प्रभाव पडत राहीन. जितका अप्राप्तीचा अंधार वाढत जाईल तितका तुम्हा रुहानी सिताऱ्यांचा विशेष प्रभाव अनुभव होईल. सगळ्यांना धरतीचे चमकणारे सितारे ज्योतिबिंदू रूपात प्रकाशमय काया फरिश्त्याच्या रूपात दिसतील. जसे आता आकाशातील सिताऱ्यांच्या मागे लोक आपला वेळ, शक्ती आणि धन लावत आहेत असेच रुहानी सिताऱ्यांना पाहून आश्चर्यचकित होतील. जसे आकाशातील सितारे पाहतात तसे या धर्तीवर फरिश्त्यांची झलक आणि ज्योतिर्मय सिताऱ्यांच्या झलक पाहतील, अनुभव करतील. हे कोण आहेत? या धर्तीवर आपला चमत्कार दाखवायला कुठून आले? जसे स्थापनेच्या सुरुवातीला अनुभव केला की चारही बाजूला ब्रह्मा आणि कृष्णाच्या साक्षात्काराची लहर पसरली. हे कोण आहेत? हे काय दिसते? हे समजण्यासाठी खूप आकर्षित झाले. तसेच अंतमध्येही होईल. असे दृश्य तुम्ही सगळे संपन्न बनल्यावर दिसेल. फरिश्तेपणची स्थिती सहज आणि स्वतः अनुभव कराल. तेव्हा साक्षात फरिश्त्यांचा साक्षात्कार होईल. सेवाभाव म्हणजे नेहमी प्रत्येक आत्म्यासाठी शुभ भावना, श्रेष्ठ कामनाचा भाव म्हणजे प्रत्येक आत्म्यांच्या भावनेप्रमाणे फळ देणे. हदची भावना नाही तर श्रेष्ठ भावना. तुम्हा सेवाधारींसाठी जर कोणी रुहानी स्नेहची भावना ठेवतात, शक्तींच्या मदतीची भावना ठेवतात, खुशीची भावना ठेवतात, शक्तीच्या प्राप्तीची भावना ठेवतात, उमंग उत्साहाची भावना ठेवतात, अशा वेगळ्या वेगळ्या भावनांचे फळ म्हणजे मदतीने अनुभव करवून देणे. सेवाभाव म्हणजे कोणत्याही आत्म्याला प्राप्तीचा अनुभव करवणे. अशा सेवेमध्ये तपस्या नेहमी सोबत आहे. तपस्या म्हणजे दृढ संकल्पाने कोणतेही कार्य करणे. त्याग, तपस्या, सेवा या तिन्हीचे कंबाईंड रूप आहे खरी सेवा. नामधारी सेवेचे फळ अल्पकाळाचे असते. तिथेच सेवा केली, तिथेच फळ मिळाले, समाप्त झाले.
अल्पकाळाच्या प्रभावाचे फळ अल्पकाळाची महिमा आहे. पण अनुभूती करवणे म्हणजे बाबांशी संबंध जोडणे, शक्तिशाली बनवणे ही आहे खरी सेवा. खऱ्या सेवाधारीची निशाणी आहे त्याग म्हणजे नम्रता आणि तपस्या म्हणजे एक बापामध्ये निश्चय, नशेमध्ये दृढता. सेवेचा विशेष गुण संतुष्टता आहे. तपस्येबरोबरच मनसा सेवा जोडलेली आहे. लाईट हाऊस माईट हाऊस बनून शक्तीच्या किरणांनी वातावरण बनवायचे आहे. तपस्या म्हणजे स्वतः सर्व शक्तीने संपन्न बनून दृढ स्थिती, दृढ संकल्पाने विश्वाची सेवा करणे. तपस्वी रूपाची दृष्टी पण सेवा करते. त्यांचा शांत स्वरूप चेहरा सेवा करतो. त्यांच्या मात्र दर्शनाने प्राप्तीची अनुभूती होते. सेवाभाव म्हणजे सर्वांच्या कमजोरींना समावण्याचा भाव. स्वतः सहन करून दुसऱ्यांना शक्ती देण्याचा भाव. सहन करणे, शक्ती भरणे आणि शक्ती देणे आहे. 10 वेळा सहन करावे लागले तरी सहनशक्तीचे फळ अविनाशी आणि गोड असेल. कोणत्याही प्रकारच्या हलचलमध्ये अचल राहणे ही श्रेष्ठ ब्राह्मण आत्म्यांची निशाणी आहे. जे ज्ञानस्वरूप असतात ते शक्तिशाली असतात. भारतामध्ये सिव्हिल वार होण्याचेच पार्ट आहे, म्हणून नथिंग न्यू. जे पण संपर्कात येतात त्यांना शक्तीचे दान देत चला. जरी हे शरीर सुटले तरी दुसऱ्या शरीरात यादची प्रारब्ध चालत राहीन. नेहमी शांतिदाताचे मुलं शांतिदाता बना. चालता फिरता ही स्मृती ठेवा, मी मास्टर शांतिदाता, मास्टर शक्तिदाता आहे.
या स्मृतीने अनेक आत्म्यांपर्यंत व्हायब्रेशन पोहोचतील. त्यांना जाणीव होईल की यांच्या संपर्कात आल्याने शांतीचा अनुभव होतो. खुशी कधीच कमी होऊ शकत नाही, कारण खुशीच्या सागरद्वारा मिळतच राहते. अखूट आहे. जे होईल ते चांगले होईल. ब्राह्मणांसाठी सगळे चांगले आहे. यादची यात्रा सर्व विघ्नांपासून सुरक्षित करेल. अल्पकाळाच्या आकर्षणापासून नेहमी दूर राहा. मुलगा बनणे म्हणजे बाबांच्या छत्रछायेत राहणे. ओम शांती.